सध्या उन्हाळ्याची तीव्रता जाणवत आहे, त्यामुळे शहरात पाण्याचा प्रश्न गंभीर झाला आहे. विशेषतः प्रभाग क्रमांक अकरा आणि प्रभाग क्रमांक चौदा मध्ये गेल्या अनेक दिवसांपासून पाणी पुरवठा कमी दाबाने आणि अपुऱ्या प्रमाणात होत आहे. तरी मनपाने चार दिवसात या भागातील पाणी पुरवठा सुरळीत करावा, अन्यथा प्रभागातील नागरिकांसह आयुक्तांच्या दालनात ठिय्या आंदोलन करण्यात येईल, असा इशारा स्थायी समितीचे माजी सभापती अविनाश घुले आणि माजी उपमहापौर गणेश भोसले यांनी निवेदनाद्वारे दिला. यावेळी माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, संजय चोपडा आदी उपस्थित होते. गेल्या काही दिवसांपासून प्रभाग क्रमांक अकरा मधील Zhendi Gate, Hatampura, Dharti Chowk, Sattha colony, Navjeevan colony, market yard तसेच प्रभाग चौदा मधील बुरुडगाव रोड, विनायक नगर, माणिक नगर, सारस नगर आदी भागात पाणी पुरवठ्याबाबत विस्कळीतपणा आलेला आहे. त्यामुळे नागरिकांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहे, असे यावेळी आयुक्तांशी झालेल्या चर्चेत अविनाश घुले यांनी सांगितले. पाणी पुरवठ्याच्या अभावामुळे नागरिकांचे हाल होत आहेत, तरी यात तातडीने सुधारणा व्हावी, अन्यथा नागरिकांसह आंदोलनाशिवाय पर्याय राहणार नसल्याचेही त्यांनी यावेळी स्पष्ट केले. तर प्रशासन पाण्यासारख्या जिव्हाळ्याच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करताना दिसत आहे. गेल्या महिनाभरापासून प्रशासनात याबाबत कळवण्यात आले, परंतु यात सुधारणा होताना दिसत नाही. संबंधित अधिकारी आणि कर्मचारी उडवाउडवीची उत्तरे देत आहेत आणि त्यांना पाणी प्रश्नाचे गांभीर्य नाही. त्यामुळे यात सुधारणा न झाल्यास आंदोलन करण्यात येईल, असा इशारा यावेळी गणेश भोसले यांनी दिला.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.